5 दिवसांचा आठवडा करण्याच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी बँक कर्मचाऱ्यांनी आज देशव्यापी संपाची हाक दिली आहे. नांदेडमध्ये देखील या संपाला चांगला प्रतिसाद मिळाला. नांदेड शहरातील SBI बँकेसमोर कर्मचाऱ्यांनी या मागणीसाठी निदर्शने केली. मागील अनेक वर्षापासून बँक कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलने करीत आहेत, परंतु त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याने आज देशव्यापी संपाची हाक देण्यात आली. या संपात देशभरातील 10 लाखाहून अधिक कर्मचारी सहभागी झाले आहेत. नांदेडमध्ये देखील सर्वच बँकांच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत संप पुकारला. मागण्या मान्य न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या बँक कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
जिंदाबाद. UFBU right path. 5-day banking we demand. अरे वित्त मंत्री होश में आओ.
77 वर्ष झाली आपल्याला प्रजाची सत्ता येऊन, पण तरीही आज दुर्दैवाने भारतासारख्या जिथं लोकशाहीची डंका सगळीकडे वाजवल्या जाते त्या ठिकाणी बँकर्सला मात्र प्रत्येक वेळेस त्यांच्या विविध मागण्यांसाठी रस्त्यावरती उतरावं लागतं, त्यांना विविध प्रकारचे संप करावे लागतात, त्यांना आर्थिक जे काही त्यांची पगार असते त्याचंही बलिदान द्यावं लागतं. आणि एवढ्या याच्यातून आमचा हा एक दिवसीय संप जो आहे तो भारत सरकार DFS आणि IBAने जी आमच्या वाटाघाटी झाल्या होत्या त्या संदर्भात दिनांक 7/12/2023 रोजी आमचं एक मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग झालं होतं आणि त्यात सर्व बँकिंग इंडस्ट्रीला 5 डेज वर्किंग हे ॲप्लिकेबल होईल हे आश्वासित करण्यात आलं होतं. परंतु 2023 उलटूनही 2 वर्ष 3 वर्ष होत आहेत, आज रोजीपर्यंत 5 डेज बँकिंगचं इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. ही मागणी केवळ 2023ची नसून मागच्या 15 वर्षापासनं बँकिंग इंडस्ट्रीमधल्या विविध कर्मचारी अधिकारी संघटना 5 डेज वर्किंगसाठी नेहमी अग्रेसर राहिलेल्या आहेत आणि दरवेळेस आमच्या पदरी पडत आले ते केवळ आश्वासन, आश्वासन आणि याही वेळेस मिळालेले गोड आश्वासन. काय म्हणतात
जी UFBU ठरवणार आहे त्या हिशोबाने आपण
सध्याची भूमिका? आज हा एक दिवसीय लक्षणीय सगळीकडे संप पूर्ण भारतभर आहे आणि यानंतर पुढच्या महिन्यात जर आमची मागणी लवकरात लवकर मान्य नाही झाली तर फेब्रुवारीमध्ये 2 दिवसाचा आणि मार्चमध्ये तो कदाचित इंडेफिनिट स्ट्राईकसुद्धा आम्ही आमच्या United Forum of Banks Union मार्फत पुकारू शकतो.
जवळपास पूर्ण भारतभर जवळपास 10 लाख कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे. हा संप जो आहे एक दिवसीय संप होता आणि ह्या संपाचा फक्त आणि फक्त उद्देश हा एकच, 5 दिवस कार्यप्रणाली. ह्या निमित्ताने आज आम्ही इथे नांदेड युनिटच्या वतीने सगळे इथे जमलो आणि निदर्शने करण्यात आलेली आहेत त्या संदर्भामध्ये.
पुढील आंदोलन कसं राहील?
बघा, पुढील आंदोलन हे जे आमचं फोरम आहे, युनायटेड बँक युनियन्सचा जे फोरम आहे, त्यानुसार जी कार्यप्रणाली आम्हाला देण्यात येईल त्या पद्धतीने आम्ही <clears throat> पुढे चालू.